म्हणजे आजपर्यंत चालत आलेला कारभार पाहता सर्वसामान्यांचे कामं न होते, ते दुरून आल्यावर सुद्धा काम न झाल्यामुळे हात हलवत परत जाणं, नाराजीने जाणं हे माझ्याकडून पावलं गेलं नाही. आणि मंत्रिपद आल्यानंतर जनतेची अपेक्षा वाढली होती की आपले कामं व्हावेत, पण ते कामं होत नव्हते. म्हणूनच मी हा निर्णय घेतला की जेणेकरून हे ताळ्यावर येतील, लोकांचीही कामं होतील आणि आपण यांना लढत देऊन लोकांच्या कामं मार्गी कसे लागतील याच्यासाठी प्रयत्न करू, म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे.
ज्या पद्धतीने आज हुंकार भरलेली आहे त्यांना पाळायची संकटमोचन नेमकं संकटात येणार का हा जनसमुदायाचा सांग.
म्हणजे आजची आजची जमलेली गर्दी पाहता मी निश्चित खात्रीने सांगेल की संकटमोचक आपणच बनवलेलं होतं, आता हीच जनता संकटात आणल्याशिवाय राहणार नाही.